नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांच्या वेळापत्रकासंदर्भात नवीन अपडेट आपल्या समोर आलेले आहे आणि अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेले आहे. 1 जुलैपासून बघा, 1 जुलै 2025पासून 31 मार्च 2025पर्यंत अंगणवाडीचे वेळापत्रक हे नमूद केल्याप्रमाणे राहणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, ग्रामीणच्या अंगणवाडी असू द्या किंवा शहरी प्रकल्पाची अंगणवाडी असू द्या, सर्व अंगणवाड्यांसाठी आता एकच वेळ राहणार आहे. त्यामुळे दोन्ही या सेविका मदतनीस यांसाठी इथं खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. आणि 1 जुलै 2025पासून ते 31 मार्च 2025पर्यंत अंगणवाडीची वेळ ही 9:15 ते दुपारी 3:45पर्यंत राहणार आहे. आणि अंगणवाडीचा एकूण तपशील म्हणजेच की दैनंदिन कामकाज कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचं परिपत्रक आहे आणि हे परिपत्रक जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व यांना देण्यात आलेलं आहे. आणि विषय बघा, अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रकासंबंधी अभिप्राय देण्याबाबतचा GR काढण्यात आलेला आहे. एक प्रकारचं परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये नमूद केल्यानुसार बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेलं आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावे. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि संघटनेला सुद्धा आपल्या ही माहिती देण्यात आलेली आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची अपेक्षित वेळ 4 तास 30 मिनिटे होती आणि आता त्याच्यामध्ये 2 तास वाढ करण्यात आली आहे. म्हणजे अंगणवाडीची वेळ ही 6 तास 30 मिनिटे चालणार आहे. तर बघा, 2 तासाची वाढ केल्यानंतर 1 जुलैपासून तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे बघा, 1 जुलैपासून 31 मार्चपर्यंत अंगणवाडीची वेळ ही सकाळी 9:15 ते दुपारी 3:45पर्यंत राहणार आहे. आणि अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक खालीलप्रमाणे राहणार आहे. तर बघा, अंगणवाडी उघडणे, पूर्वतयारी करणे सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान करायचं आहे. पूर्वशालेय शिक्षण बघा 9:30 ते 10:30पर्यंत पूर्वशालेय शिक्षण 1 तासामध्ये द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, अंगणवाडीतील बालकांना नाश्ता द्यायचा आहे आणि पुन्हा 9:45 ते 12:30पर्यंत पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे आणि 12:30 वाजता अंगणवाडीतील बालकांना गरम ताजा आहार वाटप करायचा आहे. तसेच त्याच्यानंतर बघा, 1 वाजल्यापासून 1:45पर्यंत अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी करणे ही सर्व कामे करायची आहेत. 7 नंबरचा ऑप्शन बघा, संदर्भ सेवा दुपारी 1:45 ते 2:15पर्यंत संदर्भ सेवा ही पूर्ण करायची आहे. तसेच बघा, 8 नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रमासाठी दुपारी 2:15 ते 3:45 वाजेपर्यंत वेळ देण्यात आली आणि एकूण अंगणवाडीची वेळ बघा 390 मिनिटे ही चालणार आहे. एकूण बघा 390 मिनिटे म्हणजेच की 6.5 तास अंगणवाडी सेविकेंना इथं काम करावे लागत आहे आणि इतर कर्मचाऱ्यांपेक्षाही जास्तीचं काम अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून करून घेत आहे. कामकाजामध्ये 2 तास वाढ केली, त्याच्यानुसार त्यांना मानधनसुद्धा देण्यात येणार होतं, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अजूनपर्यंत पूर्णपणे त्यांचं मानधन, प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही आहे. कामाची वेळ मात्र जेव्हा मानधनवाढीचा GR आला त्यावेळेपासूनच कामाची वेळ वाढवण्यात आली, परंतु अद्यापही अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता होता तो प्रोत्साहन भत्ता अजूनही भेटलेला नाही. त्यामुळे सेविका व मदतनीस यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तसेच बघा, दिनांक 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीमध्ये राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार तीव्र उष्णतामान याची स्थिती लक्षात घेता अंगणवाडी कामकाजाचे एकूण 6.5 तास म्हणजेच की 390 मिनिटे कामकाज पूर्ण होण्याकरिता अंगणवाडी केंद्र लवकर उघडण्याची वेळ निश्चित करण्याचे अधिकार माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना राहतील. तर बघा, अशा पद्धतीने हे महत्त्वपूर्ण परिपत्रक काढण्यात आले आहे. अंगणवाडी सेविकेंच्या वेळापत्रकामध्ये 1 जुलै 2025 पासून याचप्रमाणे त्यांच्या वेळापत्रकामध्ये हा बदल महत्त्वपूर्ण राहणार आहे आणि याच वेळेनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांची सर्व कामे करावी लागणार आहेत. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या पोषण ट्रॅकरबद्दल किंवा अंगणवाडी संदर्भात काही समस्या अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.